केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील तेल भेसळ जो करणारा जो एक महेश तोवर म्हणून आहे, त्या महेश तोवरने पहिले टिपडामध्ये तेल आणून भेसळ करत होते, पण आता फॅक्टरी लावली आहे आणि फॅक्टरी टँकर आणून फॅक्टरी लावून ते टँकरने तेल भेसळ करून ते कोणता जातचा तेल आणता काय आणता ते भेसळ करू नये, त्याच्यावर लेबल लावू नये. आमच्या नंदुरबार जिल्हा हा पूर्ण आदिवासी आहे. मी ज्या तालुक्यामध्ये राहतो, ज्या मतदारसंघामध्ये राहतो तो शंभर टक्के आदिवासी आहे आणि तो भे तेल भेसळ करू नये. आमच्या या तालुक्यामध्ये जो तेल विकतो त्या तेलाने काही लोकांना कॅन्सर आहे, काही लोकांना मोठे मोठे बिमाऱ्या झालेल्या आहे. मी वारंवार मागे सुद्धा तक्रार केली असताना पंचवीस लाखाचा माल जप्त केला होता आणि थोडे दिवसाने तो तेल चांगला आहे म्हणून अजून त्याला वापस करून दिला होता. माझे मंत्री महोदयांना हे विनंती आहे का जो तेल भेसळ करणारा हा वर्षानुवर्षापासून आमच्या भागात आहे, आमच्या आदिवासी समाजाला बीमार करणारा असा व्यक्तीवर ताबडतोब चौकशी करून तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे का? दुसरं प्रश्न, जे ज्या त्या परिवारमध्ये मोह फुले सुद्धा ते विकता आणि मोह फुले विकून आमच्या भागामध्ये दारूचा मोठा व्यसन सुद्धा त्याने लावली आहे, ते सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. त्या परिवारमध्ये त्याला गुजरातमध्ये ओफिम ओफिम विकताना गुजरात सरकारने त्याला पकडून त्याच्या परिवारच्या एक व्यक्तीला जेलमध्ये सुद्धा ठेवलं आहे. तर असे जर परिवार जे दोन नंबर करणारे परिवार, तेल भेसळ असेल, मोह फुल असेल, ओफिम विकणार आहे, या परिवारावर ताबडतोब चौकशी करून तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे का? माझं स्पेसिफिक प्रश्न.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी विचारलेला जो काही प्रश्न आहे तो खरा आहे, कारण अच्छा हा सॉरी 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 अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी विचारलेला प्रश्न अगदी खरा. आमदार साहेबांनी आमदार साहेबांनी विचारलेला प्रश्न खरा आहे का?
ठीक आहे, ठीक आहे, एक मिनिट, त्यांना भूमिकेत यायला थोडा वेळ द्याल की नाही?
सॉरी बोललो. आमदार महोदयांनी जो काही प्रश्न विचारला तो अतिशय तसा गंभीर आहे का तेलातलं भेसळ हे मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्यांच्या मतदारसंघात जी काही कंपनी आहे ती मे गोपाल प्रोव्हिजन अशा नावानं त्या ठिकाणी अक्कलकुव्याला त्यांची कंपनी तेलाचं उत्पादन करते आणि त्या कंपनीचं तक्रारीनंतर किंवा तक्रारीच्या अगोदर सुद्धा अनेक वेळा त्याच्या चौकशा त्या ठिकाणी केल्यात. प्रत्येक वेळेला काही ना काही त्याच्यात भेसळ निघालंय. तर तशी नऊ तीन एकवीसला एक तपासणी केली होती, पंधरा बारा बावीसला केली होती आणि आता दहा तीन पंचवीसला जे नमुने घेतले त्याच्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात भेसळ त्या ठिकाणी आढळलेली आहे. सोयाबीन तेल महिका ब्रँड नावानं त्या ठिकाणी विकला जातो, शेंगदाणा तेल कमला ब्रँड नावाने विकला जातो. त्याचे विश्लेषणासाठी नमुने घेण्यात आले. सदर दोन्ही नमुने योग्य नसल्याचं, कमी कमी दर्जा असल्याचं निदर्शनास आलंय आणि ते जे काही मालक आहेत त्या मालकांवर गुजरात राज्यात सुद्धा अशाच प्रकारच्या चुकीच्या पद्धतीनं जो काही व्यवहार केला जातो त्या संदर्भात त्यांच्यावर गुन्हाही दाखल झालेला आहे. आपल्या इथं त्या ठिकाणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परंतु सदरचा मालक हा जे म्हैसूरला जे आपलं केंद्र सरकारचं जी काही लॅब आहे त्या लॅबमध्ये त्यानं त्या ठिकाणी प्रयोगशाळेत आपण ते पाठवलेत. त्याच्या आलेल्या निकालानंतर त्यांच्यावर कार्यवाही केली जाईल. परंतु आमदार साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे तात्काळ त्या कंपनीला त्या ठिकाणी बंद केलं जाईल अशा पद्धतीचे मी या ठिकाणी आश्वासन देतो, खात्रीनं सांगतो.
कुणावर साहेब बोला.
अध्यक्ष महाराज, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. ग्रामीण भागातली, शहरी भागातली गोरगरीब जनता या तेलावरती अवलंबून आहे आणि खाण्यातून आजकाल गंभीर आजार होत आहे. हे समोर आल्याच्या नंतरही हे जे असे लोक आहेत ते सर्व तेलामध्ये भेसळ करून मोठ्या प्रमाणामध्ये पैसे कमवतात. याच्यामध्ये माझे स्पेसिफिक दोन तीन प्रश्न आहे की याच्यामध्ये एकदा लक्षात आल्याच्या नंतर मार्च तीन मध्ये दोन हजार पंचवीस मध्ये लक्षात आल्याच्या नंतर सुद्धा त्याच्यावर कारवाई केली नाही. त्यांनी अपील टाकली की मला दुसऱ्या प्रयोगशाळेमध्ये हे सॅम्पल जाऊ द्या, कुठे technology for research institute Mysore. का बरं तिथे एकदा भेसळ लक्षात आल्याच्या नंतर तात्काळ गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई करणं अपेक्षित असताना त्याला पुन्हा त्याला दुसऱ्या ठिकाणी जाऊन तिथे ऍडजस्टमेंट करून सॅम्पल पास करून घेण्यासाठी वेळ का देता? हा हा माझा पहिला प्रश्न. याच्यामध्ये दोषी अधिकाऱ्यावर कारवाई का केली नाही आतापर्यंत? ज्या वेळेला अशा पद्धतीनं भेसळ तेल येतं त्यावेळेला तिथल्या जिल्ह्याचे अधिकारी जो कोणी असेल त्याच्यावर सुद्धा तात्काळ कारवाई करण्याचं अपेक्षित आहे, ती केली नाही. नंबर दोन, हा तिसरा प्रश्न असा आहे की तेलामध्ये पर्टिक्युलरली साठ टक्के ओरिजिनल तेल आणि त्याच्यामध्ये काही दुसरं तेल मिसळण्याची मुभा आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये शुद्ध तेल लोकांना मिळत नाही. शुद्ध तेल न मिळाल्यामुळे मग त्याच्यामध्ये पाम ऑइल टाका, दुसरं ऑइल टाका, असं करून लोकांना ते तेल मिळते. त्याच्यामध्ये एक नवीन कायदे करून शंभर टक्के तेल हे जनतेला मिळेल अशा पद्धतीची काही उपाययोजना सरकार करणार आहे का? हे माझे तीन प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, सदस्यांनी विचारल्याप्रमाणे ते बरोबर आहे, परंतु कायद्याप्रमाणे रेफरल लॅबमध्ये रेफरल लॅबमध्ये पदार्थ पाठवावे लागतात आणि त्याच्यानंतरच अंतिम त्या ठिकाणी तो निर्णय घेतला जातो. परंतु त्या दरम्यान निदर्शनास आल्यानंतर तात्काळ कार्यवाही करणं हे अपेक्षित होतं. ती त्या ठिकाणी अधिकाऱ्यांजवळून ती दिरंगाई झालेलीच आहे.
थांबा थांबा, प्रश्न उत्तर होऊ दे, बसा, उत्तर होऊ दे ना त्यांचं.
आणि सदस्य महोदयांनीच सांगितल्या सांगितल्याप्रमाणे ऐंशी टक्के वीस टक्के असं ब्लेडिंग करण्याची मुभा त्या ठिकाणी आहे.
बरोबर, ठीक आहे. चला प्रश्न,
अध्यक्ष महोदय, नाशिक अहो अध्यक्ष
तुम्ही बसा खाली.
अध्यक्ष महोदय अहो अध्यक्ष महोदय, नाशिक विभागातील काही अधिकारी अन्न हॅलो अध्यक्ष महोदय
बोला बोला, मी ऐकतोय, बोला. खाली बसा पहिले. ठीक आहे ठीक आहे, विचारतो, बसा, बोला.
अध्यक्ष महोदय नाशिक विभागातील अन्न अधिकारी संबंधित ठेकेदाराकडून हप्ते घेऊन या ठिकाणी त्यांना पाठीशी घालताय. अन्न व सहाय्यक अधिकारी व संयुक्त अधिकारी, अन्न अन्न निरीक्षक अधिकारी हे तिन्ही अधिकारी व्यापाऱ्यांना पाठीशी घालताय. वारंवार वर्तमानपत्रात येत आहे, वारंवार मुद्दा गाजताय, पण त्याच्यामध्ये अजिबात या ठिकाणी लक्ष नाही. प्रश्न माझा असा आहे की याच्यावर अधिकारी मंत्री महोदय कारवाई करणार का, त्यांना निलंबित करणार का, असा माझा प्रश्न आहे. सर्व भ्रष्ट अधिकाऱ्यांना जे जे काही या ठिकाणी व्यापाऱ्यांना पाठीशी घालताय त्यांना सस्पेंड करणार का, अशी मंत्री महोदय माझी विनंती.
ठीक आहे, चला चला मंत्री महोदय. ओ थांबा जरा, नाही तुम्ही उत्तर द्या. बसा बसा, तुम्हाला परवानगी दिली नाहीये, बसा.
अध्यक्ष महोदय, पंचवीस पंचवीस तीन पंचवीसला नमुने घेतल्यानंतर ते अप्रमाणित होते. त्या दृष्टीनं तात्काळ त्या ठिकाणी कंपनी बंद करणं अपेक्षित होतं, परंतु तसं अधिकारी वर्गाकडून झालेलं नाही. ह्या भावनेशी, ह्या संवेदनेशी मी सुद्धा त्या ठिकाणी मान्य करतो आणि त्या दृष्टीनं
थांबा हो, ऐकून तर घ्या.
नाही नाही, हे काय बरोबर नाही. बसून घ्या. थांबा थांबा, बसून घ्या. एक मिनिट.
तशा पद्धतीनं
जो स्कोप मध्ये आहे त्याचं उत्तर पहिली येईल. नाशिक स्कोपच्या बाहेर आहे, त्या प्रश्नात त्याचा उल्लेख नाही आहे, त्यामुळे ते माहिती घेऊन काय ते उत्तर देतील.
नाही, नाशिक नाशिकच्या अंतर्गतच संबंधित सहाय्यक आयुक्त आणि सहआयुक्त हे त्या ठिकाणी येत असतात आणि म्हणून एकूण सदस्यांच्या भावना पाहता आणि मनुष्याच्या जीवन मरणाचा प्रश्न पाहता त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी देखील तात्काळ कार्यवाही करून सदर कंपनीला त्या ठिकाणी बंद करणं अपेक्षित होतं. ही सभागृहाची भावना पाहता त्या ठिकाणचे संबंधित सहाय्यक आयुक्त आणि सहआयुक्त यांना मी तात्काळ निलंबित करत आहे आणि जी चालू असलेली सुरू सुरू असलेली फॅक्टरी आजही, एक मिनिट, आजही नाशिक प्रश्न हा नंदुरबारचा आहे, त्यामुळे त्या विभागातले नंदुरबार त्या संदर्भात सांगितलं आणि जी कंपनी आजही त्या ठिकाणी सुरू आहे ती तात्काळ बंद करण्यात येईल.
ठीक आहे, आता पुढे जाऊया. हो.